आईसाहेब गोहू महाजन शाळेच्या विद्यार्थ्यांनी स्वराज्याची राजधानी रायगडावर जाऊन इतिहास जाणून घेतला. शैक्षणिक वर्ष 2025-26मध्ये प्राचार्य डॉक्टर अमरदीप महाजन यांच्या प्रेरणेतून काढलेल्या या शैक्षणिक सहलीत विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या रायगडाचा दौरा धडला. विद्यार्थ्यांनी रायगडाचे ऐतिहासिक महत्त्व आणि स्वराज्याचा इतिहास जाणून घेतला. रायगड डेव्हलपमेंट ऑथॉरिटीचे अधिकृत दुर्ग संवर्धन आर्किटेक्ट आदरणीय श्री वरुण भामरे यांनी दुर्ग संवर्धनाविषयी माहिती दिली आणि विद्यार्थ्यांना अविस्मरणीय भेट दिली. तसेच मोबाईल आणि सोशल मीडिया हँडलवर स्टार असलेले रितेश कांबळे यांची भेट झाली. त्यांनी विद्यार्थ्यांना मोबाईलचा चांगल्या प्रकारे वापर करावा असा मौलिक सल्ला दिला. दुर्ग रायरेश्वरची माहिती मोजक्या शब्दात अचूकपणे देणारे श्री तानाजी भाऊ यांनी गाईड म्हणून यशस्वी भूमिका निभावली. विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने जोरदार घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला. सहल समिती सदस्य के. L. Vasave, P. V. Sonawane, M. M. Patil, S. M. Kumawat, Yuvraj Pawar, सौ. एम. जी. सोनवणे आणि श्रीमती एस. बी. वळवी यांनी सहली यशस्वी करण्यासाठी विशेष प्रयत्न केले. सहलीत विद्यार्थ्यांनी आळंदी, देहू, पिंपरी चिंचवड सायन्स सिटी, शनिवार वाडा, थेऊर चिंतामणी गणपती, जेजुरी गड, नारायणपूर श्री दत्त महाराज, केतकावळे प्रति बालाजी, नायगाव क्रांतीज्योती सावित्रीबाई जन्मस्थान, वाई गणपती, पाचगणी table land, Mahabaleshwar Mapro garden, Pratapgad, Raigad, Pachar Jijau समाधी, महाड चवदार तळे, पाली बल्लाळेश्वर गणपती, महड विघ्नहर्ता श्री गणेश, शिवनेरी छत्रपती शिवाजी महाराज जन्मभूमी आणि शिर्डी साईबाबा मंदिर यांचा दौरा केला. ही सहल विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रधर्म, इतिहास आणि राष्ट्रप्रेमाची आवड निर्माण करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरली.
वापर, मीडियाचा वापर सत्कर्मी त्यांनी लावा. आम्ही आज विद्यार्थ्यांना रोबोटिक्स एआयच्या मार्फत 150 विद्यार्थी आम्ही जागतिक स्पर्धेमध्ये उतरवलेले आहेत. त्या विद्यार्थ्यांना, 2000 विद्यार्थ्यांना काही काही त्यांनी फी भरली, काही आम्ही भरलेली, असं ऑलिम्पियाडमध्ये आम्ही त्यांना बसवतो. म्हणजे आधुनिक जे नवीन शैक्षणिक धोरण आहे त्यामध्ये या सर्वांना मुलांना मोठे करण्याचा प्रयत्न आहे. त्यासोबतच आपली जी ही महान संस्कृती आहे यातनंही काहीतरी आदर्श आपण या सर्वांनी घ्यावा असा आमचा एक उद्देश आहे सर.
मी पण तुमच्याच एवढा मी वयाने आणि मी पण शिकतोच आहे. असं शिक्षण पूर्ण करा आणि फोन वापरा, एवढा पण नाही पण थोडा कमी वापरा, कारण आता फोननी खूप लोकांची लाईफ झाली आहे, जशी माझी झाली आहे. पण मी असं काही फालतूगिरी नाही करत, कारण माझा मम्मी पप्पांनी मला खूप सपोर्ट केला आहे, माझ्या आई वडिलांनी. तर तसं तुम्ही पण करा, पण तेवढं शिक्षणाकडे पण लक्ष द्या. मी पण देतोय आणि माझं काम पण चालू आहे आणि शिक्षण पण चालू आहे, असं दोन्हीकडे लक्ष आहे. तर तुम्ही पण प्लीज आणि गड फिरा, आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे गड फिरा सगळीकडे. मी पण आता स्टार्ट केलं, कारण मी पहिल्यांदा आलोय रायगडावर. खूप लहानपणापासून होती इच्छा, मुंबईवरून एवढं जमायचं ना. आता पनवेलला राहतो मी. मी तुमच्या वयात घर घेतलंय, तर तुम्ही पण तेच करा, ग्रो करा स्वतःला. फोनमध्ये जास्त गेम्स वगैरे याच्यात पडूच नका. तुम्ही तुमच्या कामाकडे लक्ष द्या, शिक्षणाकडे लक्ष द्या, एवढंच सांगेल. Thank you. Jai Shivray.